नमस्कार. आज आपण आमच्या कात्रज भागातील मांगडेवाडी 5 या सर्व नंबरच्या परिसरामध्ये आहोत. काल या ठिकाणी हा जो काही गोठा दिसतोय, ह्या गोठ्यामध्ये काल एक प्रकार घडला. अजून किती घडलेत माहीत नाही, परंतु कसं करतो?
नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, असं हे भाऊ तू इकडे.
तिच्या गाईशी लावा.
जो प्रकार इकडं बऱ्याच दिवसापासून चालू होता असं म्हणणे आहे. काल या ठिकाणी सकाळी 6:30-7च्या टायमाला, 7-7:30च्या टायमाला या ठिकाणी एक गायीची हत्या करण्यात आली आणि तो संबंधित खबर पोलीस स्टेशनला गेली. त्याच्यामध्ये आतापर्यंत 2-3 लोकांना अटक करण्यात आली आहे. आणि हा विषय एवढा घाणेरडा आहे आणि मला वाटतं की तो आमच्या भागामध्ये घडला की जे नको व्हायला होतं. एवढं लांब का गेला तो मागे ना?
मागे भाऊ.
एवढ्या ही घृणास्पद प्रकार आहे हा. आणि विशेषतः वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की हा नालायक हा आपल्या हिंदू धर्मामधला आहे. विशेषतः मला सांगायला सुद्धा लाज वाटते की हा ब्राह्मण समाजावरती हा कलंक आहे की ज्या समाजामध्ये लोक स्वतःला एवढं मानतात, आपण ज्यांच्या हस्ते आपण पूजा अर्चा करतो, अशा माणसाच्या एका माणसाने, घरातल्या माणसाने, अशा माणसाने या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग करावेत हे मला वाटतं की माझ्या मनाला तरी वैयक्तिक बिलकुल पटणार नाही आहे. ही आपण इथं पाहू शकतो, हा जो संपूर्ण भाग दिसतो हे आत्तासुद्धा पोलिसांनी या ठिकाणी कारवाई केलेली आहे. आणि इथं साधारण आत्ता 8 ते 10 गायी आणि छोटी वासरं पण होती. आणि इथं ह्या भागामध्ये समोर इथंच इथं गायीची हत्या करण्यात आली.